8 मार्च 2024 रोजी विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळेच्या राष्ट्रीय सेवा योजना एककाच्या वतीने जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिवसानिमित्त प्राध्यापिका वैशाली पाटील यांचे प्राचीन ते आवर्चीन स्त्री जीवन या विषयावर व्याख्यानाचे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील होते. यावेळी महानगरपालिकेतील साफसफाई करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यात भिकूबाई पठारे, सिंधुबाई खेडकर, मंगलाबाई औचित्ये, सगुणाबाई गारू, सिंधुबाई सोनवणे, मीराबाई शिंदे, बेबीबाई सासणे, विजयाबाई वाघ, सिंधुबाई केंदाडे इत्यादींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संतोष खत्री यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक कार्यक्रम अधिकारी बाजीराव पाटील व आभार महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंजू तरडिया यांनी व्यक्त केले.
स्वच्छता पंधरवडा हे शासनाने विशेष उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला सांगितलं होतं आणि 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत आम्ही जवळजवळ 5 स्वच्छता अभियान राबवले आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे समतानगरचा जो नदी किनारा आहे तो नदी किनारा आमच्या स्वयंसेवकांनी जातीने रविवारी उपस्थित राहून तो स्वच्छ केला आणि त्याची दखल महाराष्ट्र आणि गोवा राष्ट्रीय सेवा योजनेने घेतली आणि आपल्या एक्स पोर्टलवर आमची ती जी स्वच्छता उपक्रमाची कृती होती त्या कृतीला जगभर प्रसिद्ध केलं. त्याशिवाय महाविद्यालयातील ग्राउंड परिसर असेल, NSS परिसर असेल किंवा महाविद्यालयाचा फ्रंट बाजू असेल, त्याला साफ करण्याचं काम निरंतर आम्ही केलेलं आहे. आणि या राष्ट्रीय सेवा योजनेच्या उपक्रमांमधील एक महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजे जागतिक महिला दिन आम्ही दरवर्षी साजरा करतो.
रजनी, मागे चालले, मागे चालले.
जवळजवळ मागील 3 ते 4 वर्षापासून आम्ही जे साखरोड परिसरामध्ये भाजीपाला विकणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या भगिनी स्वतःच्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर बसून भाजीपाला विकतात, अशा कष्टकरी महिलांचा आम्ही निरंतर स्वागत आणि सत्कार करत आलेलो आहोत. त्याचबरोबर त्यावेळेस म्हणजे मागच्या वर्षी जर आपण म्हटलं तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सगळ्या महिला कर्मचारी तिथे काम करत होत्या, एकही पुरुष कर्मचारी नव्हता आणि हे आम्हाला विशेष बाब वाटली म्हणून आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन सर्व त्या महिला भगिनी कर्मचाऱ्यांचं कामाला एक दाद देण्यासाठी, त्यांची प्रशंसा करण्यासाठी आणि त्यांना एक पाठबळ मिळावा त्या अनुषंगाने राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि आम्ही मिळून तिथे गेलो होतो आणि आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेचं जर मी रोल कॉल सांगितलं तर त्याच्यामध्ये 70% हे महिलाच आहेत. 70% महिला नव्हे तर NSSच्या हिवाळी शिबिरामध्ये सुद्धा 125 पैकी जवळजवळ 90 हे महिलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. म्हणून आम्हाला विशेष अभिमान आहे राष्ट्रीय सेवा योजनेचा की महिला सबलीकरणासाठी आम्ही काहीतरी काम करत आहोत.
मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे गांधीजीचा जो स्वच्छतेचा संदेश आहे, श्रमाला गांधींनी खूप महत्व दिलं आहे. त्यामुळं आपण महानगरपालिकेच्या ज्या काही स्वच्छता करणाऱ्या महिला भगिनी आहेत त्या या ठिकाणी, त्याचप्रमाणे मीराताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मीराताईंचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर मंजू तडरेजा मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
NSS clap
यानंतर सगुणाबाई यांचं स्वागत करण्यासाठी मंजू मॅडमांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. स्नेहल सोनवणे.
NSS clap दो.
स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेताना आमच्या मुखातून जे कधी बाहेर पडतं ते आम्हालाही कळत नाही. अशा शिवबाला घडवणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ यांना अभिवादन. आज महिला दिनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. एवढं धाडस आमच्यात आलंय कुठून? याचं श्रेय आमच्या सावित्रीबाई फुलेंनाच जातं. आमच्या सावित्रीबाई फुलेच प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आणि दारादारापर्यंत येऊन पोहोचले आहेत. पुस्तकानं मस्तक सुधारतं, सुधारलेलं मस्तक कोणासमोरही नतमस्तक होत नाही, हेच शिकवलंय आमच्या सावित्रीबाई फुलेंनी. सावित्रीबाई झाशी नहीं दूंगी असं म्हणत इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारी आणि शत्रूचा शिरच्छेद करणारी माझी झलकारी बाई. जाकर रण में जो ललकारी थी वो झाशी की झलकारी थी. असा शेतकरी चालला रे अलवाणी, त्याच्या पायाखाली काटे गेले वाकिसनी, असं काव्य करणाऱ्या खानदेशचा गळा आणि मराठवाड्याचा मळा जुन्यामध्ये चमकेल आणि नव्यामध्ये झळकेल अशा आमच्या बहिणाबाई चौधरी.
या सर्व महानायिकांनी, याच्याबरोबर असंख्य महानायकांनी इतिहास नक्कीच घडवला. कारण इतिहास हा अनेकांचा स्वाभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांचा जाणीवांचा विषय आहे, इतिहास अनेकांचा अस्मितेचा विषय आहे, इतिहास अनेकांचा स्वाभिमानाचा विषय आहे. आणि म्हणूनच आज हा महिला दिनाचा प्रपंच आहे. इतिहासाची जाणीव आपल्याला असावी, इतिहास कसा घडला आणि त्याच्यामध्ये कोणाचं काय काय योगदान होतं हे सगळं आपल्याला माहीत आहे. म्हणूनच आज आपण महिला दिन हा खऱ्या अर्थाने तेव्हाच साजरा होईल ज्यावेळेस आपण या सर्व महानायिकांचं योगदान घडवलं आणि त्याच्यातून आपण काही चांगली प्रेरणा घेऊन आपण आदर्श समाज हा निर्माण करू शकलो, तेव्हाच खऱ्या अर्थाने महिला दिन हा साजरा होईल. आता महिला दिनाची सुरुवात करताना किंवा हे सगळं करत असताना सगळं काही होत असतं, पण ज्यावेळेस रिअल लाईफमध्ये आपण महिला म्हणून अनेक गोष्टींना फेस करतो तर त्याचं मी खूप काही लांब नाही जात. मी माझ्याच स्वतःच्या आयुष्यातले बरेच उदाहरणं सांगते की मी एक महिला म्हणून आज इथपर्यंत आली, अनेक ठिकाणी सर सत्कार झाले, अनेक ठिकाणी हे झाले, पण आज माझ्या महाविद्यालयात माझा जो सन्मान झाला किंवा मला आज जे तुम्ही इथे बसवलं याचं म्हणजे मोलच नाही सर. म्हणजे माझ्या आयुष्यातला हा कदाचित पहिला आनंदाचा क्षण असेल.
Clap दो.
देशांच्या तुलनेत आपण जर बघितलं, असं क्लेम केला जातो की फेमिनिझमची जी चळवळ आहे ती परदेशात सुरू झाली, परंतु हे चुकीचं आहे. मैत्रेयी गार्गी सारख्या रामायण महाभारतकालीन महिला आपल्याला माहिती असतील, त्या अतिशय चांगलं शिक्षण घेतलेल्या महिला होत्या आणि विद्वत सभा ज्या व्हायच्या, म्हणजे वादविवाद, फिलॉसॉफी, तत्वज्ञानासारख्या विषयावर, दर्शनशास्त्रासारख्या विषयावर ज्या चर्चा व्हायच्या त्याच्यात या सगळ्या महिला खूप सहभागी होत होत्या. आणि याज्ञवल्क्यांचा एक संदर्भ आहे की त्या याज्ञवल्क्यांच्या एका विद्वत सभेमध्ये मैत्रेयीने सर्वांना पराभूत केलं आणि मग या पुरुषी समाज रचनेमध्ये एक महिला विजयी होते आणि सगळ्या पुरुषांना खाली मान घालावी लागते, हे होऊ नये म्हणून याज्ञवल्क्य त्या ठिकाणी आलेत आणि म्हणजे वसिष्ठांपासून तर विश्वामित्रांपर्यंत सगळ्यांचा पराभव मैत्रेयीने केला. तर त्याच्यानंतर याज्ञवल्क्यांनी त्यांना असे काही प्रश्न विचारले की त्याची उत्तरं त्यांना माहीत होती, परंतु सार्वजनिक ठिकाणी ते देणं योग्य नव्हतं. म्हणून हे भान सुद्धा महिलेला असतं की चार भिंतीच्या आड काय केलं पाहिजे आणि सार्वजनिक ठिकाणी काय करावं आणि काय न करावं हे जिला कळतं तिचं नाव महिला आहे. तर त्या काळापासून तर आजपर्यंत महिलांचं योगदान भारतीय परिपोषामध्ये खूप अतुलनीय असं राहिलेलं आहे. सावित्रीबाई फुलेंचं देखील आपण नाव घेऊ. भारतात ही फेमिनिझमची त्याच्या तीन फेज स्पष्टपणे केले जातात, फिमेल, फेमिनाईन आणि फेमिनिझम.
आजचा आपला फेमिनिझमवर बोलण्याचा विषय नाही, फक्त स्त्री आपल्याला महिला दिवस साजरा करायचा आहे. अन्न गोळा करण्याचं काम महिलाच करत असते, कारण संगोपनाचं काम महिलाच करतात. तुझं बाळ आहे तूच सांभाळ. अनेक ठिकाणी तो बाप्या असा ठोंब्यासारखा उभा असतो आणि ही बिचारी नाजूक महिला त्या लहान बाळांना कडेवर घेऊन फिरत असते. तिथे सुद्धा आम्ही पुरुष मंडळी मदत करत नाही, तिथे सुद्धा आम्ही त्यांच्या मदतीला धावत नाही. तर त्या काळापासून तर आजपर्यंत महिलांचं योगदान या पुरुषी सभ्यतेचा विकास करण्यामध्ये खूप मोठं आहे. त्या सगळ्या महिलांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि माझ्या अध्यक्षीय मनोगताला विराम देतो. धन्यवाद.